हॅलो फ्रेंड्स, मी अनिता, Vihas Yogaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आज आपण गरोदरपणात म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये कोणते प्राणायाम करायचे ते पाहूया. अगदी तुम्ही पहिल्या महिन्यापासून ते 9 महिने पूर्ण होईपर्यंत हे प्राणायाम करू शकता. हे प्राणायाम नियमित केल्याने तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची पातळी वाढते आणि तुमच्या बाळाचा विकास चांगल्या प्रकारे होतो. हे प्राणायाम तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करायचे आहे. थोडक्यात तुमचं पोट रिकामं असताना तुम्ही हे कधीही प्राणायाम करू शकता. हे प्राणायाम करताना तुम्हाला जसं बसायला कम्फर्टेबल असेल, आता गरोदरपणामध्ये आपल्याला पोट खूप आलेलं असतं, त्यामुळे काही लोकांना सरळ बसता येत नाही, मग तुम्ही पाठी भिंतीला टेकून सुद्धा बसून हे प्राणायाम करू शकता. फक्त एवढंच लक्षात घ्यायचं की आपला पाठीचा कणा आणि मान सरळ असली पाहिजे. आता आपण गरोदरपणामध्ये कोणते प्राणायाम महत्त्वाचे ते पाहूया. सर्वप्रथम आपण डीप ब्रीदिंग पाहूया. दीर्घ श्वास भरायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचे आहेत, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, मान सरळ. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, फक्त दीर्घ श्वास भरायचा आहे पूर्ण आणि दीर्घ श्वास बाहेर सोडायचा आहे. जेवढा वेळ तुम्ही आतमध्ये दीर्घ श्वास भरताय तेवढाच वेळ तुम्हाला श्वास सोडायला सुद्धा लागला पाहिजे. 1 2 3 4 5 सेकंद जर तुम्ही दीर्घ श्वास भरत असाल तर श्वास सोडताना सुद्धा तुम्हाला 1 2 3 4 5 सेकंद लागले पाहिजेत. ओके, तर कसा करायचा ते पाहूया. या पद्धतीने दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवा, नजर समोर, या पद्धतीने पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे बंद करू शकता तुम्ही. या पद्धतीने दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास बाहेर सोडायचा या पद्धतीने. हे तुम्हाला 10 वेळा करायचं आहे रोज या पद्धतीने. अजून एकदा पहा, जास्तीत जास्त ऑक्सिजन पूर्ण आपल्या आत शरीरामध्ये जाऊ द्या. या पद्धतीने दीर्घ श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास बाहेर सोडायचा आहे. परत एकदा हळूहळू दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास बाहेर सोडा. या पद्धतीने दीर्घ श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. पूर्ण ऑक्सिजन आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे, पूर्ण बाहेर सोडायचं आहे. या पद्धतीने जेवढा वेळ तुम्ही आतमध्ये श्वास भरताय तेवढाच वेळ तुम्हाला श्वास सोडायला लागला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही रोज 10 ते 12 वेळा डीप ब्रीदिंग करायचं आहे या पद्धतीने.
दुसरं आपल्याला अनुलोम विलोम प्राणायाम पाहायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला डावा हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही पोटावरती पण ठेवू शकता. पाठीचा कणा आपल्याला सरळ ठेवायचा आहे, मान सरळ, उजव्या हाताच्या अंगठ्याने आणि अनामिका या दोन बोटाने आपल्याला अनुलोम विलोम प्राणायाम करायचा आहे. या पद्धतीने अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीतून दीर्घ श्वास भरा या पद्धतीने. परत डावी नाकपुडी अनामिकाने बंद करायचे, उजव्या नाकपुडीतून दीर्घ श्वास बाहेर सोडा. परत उजव्या नाकपुडीतून दीर्घ श्वास भरायचा आपल्याला. उजव्या नाकपुडीतून भरलेला श्वास डाव्या नाकपुडीतून बाहेर सोडायचा आहे. परत तुम्ही डाव्या नाकपुडीतून दीर्घ श्वास भरायचा आहे, उजव्या नाकपुडीतून बाहेर सोडायचा आहे. या पद्धतीने कंटिन्यू करा. याच्यामध्ये आपल्याला उजव्या नाकपुडीतून भरलेला श्वास डाव्या नाकपुडीतून सोडायचा आहे. परत डाव्या नाकपुडीतून दीर्घ श्वास भरलेला उजव्या नाकपुडीतून बाहेर सोडायचा आहे या पद्धतीने. या पद्धतीने तुम्हाला रोज अनुलोम विलोम प्राणायाम 3 ते 4 मिनिट करायचा. हा प्राणायाम अतिशय महत्त्वाचा प्राणायाम आहे. पुढचा आपल्याला शीतली प्राणायाम पाहायचा. याच्यामध्ये आपल्याला दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचे, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला जीभ बाहेर काढायचे, फोल्ड करायचे आणि त्यातून आपल्याला आतमध्ये दीर्घ श्वास भरायचा आहे आणि उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीतून दीर्घ श्वास बाहेर सोडायचा आहे. कसं करायचं आहे ते पाहूया. या पद्धतीने दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवा, जीभ बाहेर काढा, दीर्घ श्वास भरा, फोल्ड करायचे, दीर्घ श्वास भरायचा आहे. या पद्धतीने पाहून घ्या.
या पद्धतीने तुम्हाला शीतली प्राणायाममध्ये जीभ बाहेर करायचे, फोल्ड करायचे, त्यातून आत दीर्घ श्वास भरायचा आणि डाव्या नाकपुडीतून दीर्घ श्वास बाहेर सोडायचा आहे. अजून एकदा पाहूया. या पद्धतीने तुम्हाला शीतली प्राणायाम रोज 3 ते 4 मिनिट करायचा. हा प्राणायाम गरोदरपणामध्ये अतिशय महत्त्वाचा प्राणायाम आहे. पुढचा आपल्याला भ्रामरी प्राणायाम पाहायचा. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाठीचा कणा सरळच ठेवायचा आहे, नजर समोर, आपलं मधलं बोट आणि अनामिका या दोन बोटाने आपल्याला डोळे बंद करायचे आणि अंगठ्याने आपले कान बंद करायचे. दीर्घ श्वास भरायचा आणि मच डीपमध्ये आपल्याला दीर्घ उच्चार करायचा आहे. कसं करायचं ते पाहूया. या पद्धतीने डोळे बंद करा, अगदी अलगद बंद करायचे, कान जोरात बंद करायचे, दीर्घ श्वास भरा आणि मच डीपमध्ये उच्चार करायचा आहे.
चला अजून एकदा पाहूया. या पद्धतीने मधलं बोट आणि अनामिका यांनी आपल्या डोळे अलगद बंद करा, कान अंगठ्याने बंद करायचे जोरात. या पद्धतीने दोन्ही हात वरती, दीर्घ श्वास भरायचा आहे, मच डीपमध्ये उच्चार करा. या पद्धतीने माझ्यासोबत करा. या पद्धतीने तुम्हाला रोज भ्रामरी प्राणायाम 3 ते 4 मिनिट करायचं आहे. हा प्राणायाम गरोदरपणात केल्याने तुम्हाला शांत अशी झोप लागते. जर आपण गरोदरपणामध्ये हे प्राणायाम रोज केले तर आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनची पातळी वाढते आणि आपल्या बाळापर्यंत ऑक्सिजन चांगल्या प्रकारे जातो आणि त्याची वाढ चांगली होते, त्याच्या मेंदूचा चांगला विकास होतो. गरोदरपणामध्ये आपल्या बॉडीमध्ये खूप सारे चेंजेस होतात, त्यामुळे आपल्याला खूप लवकर राग येतो, खूप चिडचिड झाल्यासारखं होतं. जर तुम्ही हे प्राणायाम रोज केले तर तुम्हाला असा कोणताही त्रास होणार नाही. प्राणायाम केल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं राहतं आणि त्यामुळे ऑक्सिजन पुरवठा चांगला होतो. तुम्ही दिवसभर खूप फ्रेश राहता आणि तुमच्या बाळाची वाढ खूप चांगली होते. गरोदरपणामध्ये आपल्याला 7व्या 8व्या 9व्या महिन्यामध्ये जेव्हा पोट खूप येतं तेव्हा आपल्या हातापायाला मुंग्या येतात, कंबर आपली खूप दुखते, श्वास घ्यायला खूप त्रास होतो. तेव्हा जर तुम्ही हे नियमित प्राणायाम केले तर तुम्हाला हा कोणताही त्रास होणार नाहीये. हे जे काय आपल्या शरीरामध्ये बदल होतात हे तुम्ही सहज मॅनेज करू शकाल जर तुम्ही नियमित प्राणायाम केले तर. किंवा झोप न येणं, अंग खूप दुखणं, खूप त्रास होणं असा कोणताही त्रास तुम्हाला होणार नाही. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.